नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. लोकसभा निवडणुकीत दहा जागा लढवत आठ निवडून आणणाऱ्या शरद पवार गटाला विधान परिषदेत मात्र धक्का बसलाय. परिषदेच्या निवडणुकीत शरद पवार गटाच्या पाठिंब्यावर लढलेले शेकापचे जयंत पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यांना केवळ बारा मतं मिळालीत. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे दोन्ही उमेदवार पहिल्या फेरीतील मतांच्या आधारावर निवडून आलेत. दादांनी स्वतःच्या आमदारांची मतं राखत बाहेरून आणखी पाच मतं खेचून आणलीत आणि या दोन्ही सुद्धा जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. शरद पवार गटाकडे बारा आमदार आहेत. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना पाठिंबा दिला. पाटील हे पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित ताकदीवर निवडून येऊ शकत होते, पण ठाकरेंचे राईट हँड असलेले मिलिंद नार्वेकर यांना ठाकरेंनी रिंगणात उतरवलं आणि निवडणूक बिनविरोध होणार नाही हे स्पष्ट झालं. नार्वेकर आणि पाटील यांचे सर्वपक्षीय संबंध पाहता ही निवडणूक रंगतदार होणार होती हे अगोदरच स्पष्ट झालं होतं. संख्याबळ नसताना जयंत पाटील यांना पाठिंबा देत पवारांनी एक गेम खेळला. याच्यातून आपलं काही नुकसान होणार नाही, पराभव झाला तर तो दुसऱ्याच्या उमेदवाराचा होईल असं म्हणत शरद पवारांनी जयंत पाटलांना पाठिंबा दिला आणि आम्ही लहान पक्षांना देखील सन्मान देतो असा मेसेज देण्याचा प्रयत्न त्यांनी यामधून केला. आता पाटील जिंकले असते तर त्याचं श्रेय पवारांना मिळालं असतं, पण तसं झालं नाही. पाटील पराभूत झाले, पण यामुळे पवारांचं देखील फारसं मोठं नुकसान झालेलं नाही. पाटील यांच्या जागी पवारांच्या पक्षाचा एखादा उमेदवार असता आणि तो पडला असता तर मग मात्र पवारांसाठी ती मोठी नामुष्की ठरली असती. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटात अस्वस्थ असून दादांचे काही आमदार माघारी परततील अशी चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. दादांचे आमदार विधान परिषदेमध्ये क्रॉस वोटिंग करतील अशी शक्यता देखील वर्तवली जात होती, पण तसं काही घडलं नाही. त्यामुळे दादांचाच त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या पक्षातील आमदारांवर चांगली पकड असल्याचं या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. लोकसभेतील पराभवानंतरही आमदार दादांच्या सोबतच असल्याचा यामुळे मेसेज जनसामान्यांच्याकडे गेलेला आहे. जयंत पाटलांच्या या पराभवामुळे महाविकास आघाडीला काहीसा ब्रेक बसलाय. लोकसभेमध्ये तीस जागा जिंकणाऱ्या महाविकास आघाडीची गाडी सुसाट सुटली होती, पण आता विधान परिषदेत महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा झालेला पराभव विरोधकांच्या एकीवर प्रश्न निर्माण करणार आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण करण्यात महायुतीला यश आले. दादांचे काही आमदार क्रॉस वोटिंग करतील आणि जयंत पाटील विजय होतील असं गणित शरद पवार गटानं मांडलं होतं, पण तसं काही घडलेलं नाही. उलट अजित पवारांनी पाच मतं बाहेरून आणून महाविकास आघाडीलाच धक्का दिलाय. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर आमचं न्यूज मराठी हे चॅनल सबस्क्राईब करा.